नमस्कार. आज आपण हरवलेलं गाव, आठवणींचं माहेरघर ह्या लेखावर जरा सविस्तर बोलणार आहोत.
हो.
यात एका हरवलेल्या गावाची गोष्ट आहे. म्हणजे गाव आहे, पण ते मनातलं गाव कुठेतरी हरवलंय.
बरोबर.
तर आपला उद्देश काय आहे की या आठवणींमधून त्या जुन्या गावाचा आत्मा कसा होता, तिथलं जीवनमान कसं होतं आणि आज नेमकं काय हरवलंय हे जरा समजून घेऊया.
नक्कीच. आणि लेखाची सुरुवातच इतकी छान आहे, गावाकडची सकाळ.
हो.
ती कावळ्यांची कावकाव, बैलांच्या गळ्यातल्या घंटा, म्हणजे फक्त आवाज नाहीयेत ते.
हां.
त्यात एक लय आहे, निसर्गाशी जोडलेली. आणि घरातून तो वास यायचा, कधी भाकरीचा, कधी भाताचा.
म्हणजे दिवसाची सुरुवातच एका वेगळ्या पद्धतीने व्हायची, नुसती घड्याळाच्या काट्यावर नाही.
अगदी. ती एका जिवंत संस्कृतीची नांदी होती असं म्हणायला हरकत नाही.
आणि हे महत्वाचं आहे की ती फक्त नैसर्गिक लय नव्हती, त्यात मानवी संबंधांची पण एक वीण होती. लेखात जसं म्हटलंय, माणसं फक्त श्वास घेत नव्हती, तर ती जोडलेली होती एकमेकांशी.
हो हो, की नव्हता आलेला.
अच्छा.
तो जगण्याचाच एक अविभाज्य भाग होता.
हम्म.
म्हणजे बघा ना, शेतकरी दिवसाचा पहिला घास मातीला द्यायचे.
हम्म.
हे काय फक्त कर्मकांड नव्हतं, ती एक भावना होती. निसर्गाबद्दलची कृतज्ञता होती, सहजीवन होतं ते.
बरोबर.
कामात कष्ट तर होतेच, पण त्यात एक समाधान होतं, कारण ते जगण्यासाठी होतं, नुसतं पैसे कमावण्यासाठी नाही.
हां. हां.
आजच्यासारखा स्ट्रेस नसेल कदाचित, थकवा असेल, पण तो वेगळा.
नक्कीच वेगळा असावा. आणि मग त्या श्रमानंतरची संध्याकाळ, ती पण तितकीच महत्वाची.
हो ना, दिवसभर काम करून घरी परतल्यावर ती चुलीपाशी मिळणारी ऊब.
आणि आईच्या हातचं साधंसं जेवण, पिठलं भात.
ह्या वर्णनात जी साधेपणातील श्रीमंती आहे ना, ती केवळ भौतिक नाहीये.
अगदी.
ती भावनिक सुरक्षितता होती, आपलेपणा होता त्यात. वडिलांची ती मूक कदर, भावंडांचं हसणं, हेच खरं वैभव होतं.
आणि ही जी घरातली ऊब आहे तीच गावाच्या सामाजिक आयुष्यात पण दिसायची, म्हणजे भावकी.
बरोबर. भावकी हा शब्दच किती महत्वाचा आहे.
हो.
भावकी म्हणजे फक्त रक्ताची नाती नाहीयेत, ती एक संपूर्ण सामाजिक आधार व्यवस्था होती.
हं.
कोणी आजारी पडलं तर अख्खं गाव उभं राहायचं मदतीला.
खरंय, आजच्या काळात हे ऐकून पण आश्चर्य वाटतं.
हो ना. हा एक प्रकारचा अ, काय म्हणतात त्याला, नैसर्गिक सामाजिक विमा होता, जो नात्यांनी आणि विश्वासानं विणला गेला होता.
पण मग सगळं आलबेल होतो असं नाही ना?
म्हणजे लेखात म्हटलंय की भांडणं व्हायची, राजकारणही होतं गावात.
होतं की, भांडणं व्हायची, पण
पण मग माणुसकी श्रेष्ठ कशी राहायची?
हेच तर वैशिष्ट्य होतं त्या व्यवस्थेचं. भांडणं झाली तरी ती तात्पुरती असायची. रात्री पारावर गप्पा मारायला बसले की विसरून पण जायचे.
अच्छा.
कारण समूहाचं हित, नात्यांची जपणूक ही जास्त महत्वाची वाटायची व्यक्तिगत गोष्टींपेक्षा.
आणि सण उत्सव, ते कसे असायचे? अहो, सण म्हणजे तर एकत्र येण्याची संधी. सगळे मतभेद विसरून लोक एकत्र यायचे. गणपतीची आरती म्हणजे फक्त देवाची पूजा नाही, तर माणसांना जोडणारा तो एक धागा होता.
हो.
गावात नाटकं व्हायची, कीर्तनं, ही त्यावेळची मनोरंजनाची साधनं होती, पण त्यातून संस्कृती पण वाहत होती घराघरात.
आणि मुलांचं जग, ते तर आजच्यापेक्षा खूपच वेगळं असणार.
हो तर, त्यांचं जगणं काही स्क्रीनवर नव्हतं. विटीदांडू, गोट्या, आंब्याच्या झाडावर चढणं.
हे नुसते खेळ नव्हते म्हणजे.
नाही नाही, ते अनुभवातून शिकणं होतं. निसर्गाशी थेट संबंध होता. मित्रांमध्ये स्पर्धा असायची, पण ती निकोप. एकत्र पोहायला जाणं, ह्याचं मोल आजच्या मोबाईल गेम्समध्ये कसं मिळणार?
नाही मिळणार. शुद्ध असणं, ती निष्कलंक मैत्री.
पण मग काळ बदलला. लेखात म्हटल्याप्रमाणे गाव हळूहळू बदललं.
हम्म.
म्हणजे भौतिकदृष्ट्या ते गाव नकाशावर आहे अजूनही, पण ते मनातलं गाव ते कुठेतरी हरवत गेलं.
शहराकडे ओढा वाढला लोकांचा.
हो, लोक शहरात गेले आणि परत येण्याची वाटच विसरले जणू. म्हणजे फक्त नोकरीसाठी नाही गेले ते, एका वेगळ्या जीवनशैलीचं आकर्षण पण होतं.
आणि मग त्याचे परिणाम, भावकी विरळ झाली, आपुलकी कमी झाली.
अगदी. हा बदल आजच्या स्थितीत खूप स्पष्ट दिसतो. लेखक जे म्हणतात ना, की माणसं घरात आहेत पण माणूसपणापासून दूर.
ते खूप खरं वाटतं. गप्पांऐवजी स्टेटस अपडेट्स आले, मैदानी खेळांऐवजी गेमिंग ॲप्स.
उत्सवांचा तो सामूहिक आनंद कुठेतरी हरवलाय. आता फक्त इव्हेंट्स होतात.
हा विरोधाभास खूप विचार करायला लावणार आहे.
नक्कीच. अंगणातली तुळस सुकणं किंवा वाड्याच्या ओट्यावर कोणी वाट न बघणं ही फक्त वर्णनं नाहीयेत.
ती प्रतीकं आहेत.
हो, एका मोठ्या सांस्कृतिक बदलांची प्रतीकं आहेत. निसर्गाशी आणि माणसांशी आपलं नातं तुटत चाललंय आणि मला वाटतं आजच्या अनेक सामाजिक आणि मानसिक समस्यांचं मूळ इथेच कुठेतरी असावं.
आपण भौतिक प्रगतीच्या नादात काहीतरी खूप मूलभूत गमावलंय का?
असंच वाटतंय. पण तरीही लेखाच्या शेवटी एक आशेचा किरण आहे की मनात कुठेतरी एक कोपरा अजूनही त्या गावासाठी जपलेला आहे.
हम्म. पण ही आठवण म्हणजे फक्त भूतकाळात रमणं आहे की यात भविष्यासाठी काहीतरी शिकवण आहे?
मला वाटतं दोन्ही आहे. या आठवणी आपल्याला सांगतात की गाव हे फक्त एक भौगोलिक ठिकाण नव्हतं.
ते एक केंद्र होतं.
हो, आपल्या अस्तित्वाचं, आपल्या माणूसपणाचं मूळ केंद्र होतं ते. एक प्रकारे आपल्या मूल्यांचं मंदिरच होतं ते.
मंदिर होतं, वा.
आणि ते आपल्याला आठवण करून देतं की माणसाला जगण्यासाठी नुसत्या भौतिक गोष्टी पुरेशा नाहीत. त्याला नात्यांची, समुदायाची गरज आहे, मुळांची गरज आहे.
तर मग ऐकणाऱ्यांसाठी हा विचार आपण सोडून देऊया शेवटी.
हो.
की जर ते जुनं गाव आपल्या माणूसपणाचं मंदिर होतं, तर आजच्या या वेगवान बदललेल्या जगात आपण आपल्या माणूसपणाला जपण्यासाठी, आपल्या अस्तित्वाला आधार देण्यासाठी कोणती नवी मंदिरं किंवा कोणते नवे आधार शोधतो आहोत किंवा शोधायला हवेत?
हं. बरोबर. यावर विचार करायला नक्कीच वाव आहे.